हॅलो हॅलो खरा सर बोलतो सर हा बोला सर म्हटलं तुमच्यावर फार अभिमान आहे म्हटलं तुम्ही इतकं भारी बोलता ओबीसी समाजाबद्दल सर हॅलो हा बोला मी रमेश पाट बोलतो साहेब संभाजीनगर औरंगाबाद मधून बोला बोला पण सर तुमचं कालचं भाजप फक्त खुर्च्या आहे ऐकलं साहेब ते लोकच नव्हते खुर्च्यावर लोक आले नाही काय बरं सर काय प्रॉब्लेम होत प्रॉब्लेम काय नाही चार दिवसा अगोदर सभा ठेवली अच्छा अच्छा लोकांमध्ये मेसेज गेला नाही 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 पण कसं पाहिजे सर आहे का ना ओबीसी समाधान नाही जागृती पाहिजे ना लोकांपर्यंत मेसेजेस गेला नाही का सभा आहे आता मनोज धरांगे साधा माणूस बरं बर का त्याची ना ती मीटिंग होती त्याच्यामध्ये साहेब पंचवीस तीस हजार लोक जमा झाले आणि आपल्या सभेमध्ये एक दोन तीन हजार लोक मग जमवत वाईट वाटत ना नाही नाही सभा ते कसं आहे भुजबळ साहेबांनी रेडीमेड माणसं सा पाठवले पेंडाल उभा केला इथल्या स्थानिक लोकांनी घ्यायला पाहिजे तो सोबत घेतलं नाही ओबीसी काय झालं माहिती का आपल्या ओबीसी समाजामध्ये काय झालं माहिती का की जगन भुजबळ मोठं असं त्यांना फार मोठे नेते समजून लागले बाकीच्या लोकांची हा ते एकदम कराड सडलं म्हणे फक्त टाइमपास बोलतो म्हणून करायला काय म्हणजे इतकं वाईट वाटलं म्हणतो करायची का अवकाडी चालवतो म्हणे कोण म्हणे ते ओबीसी नेते नॉर्मल माणूस तो त्याला काय म्हणे ते त्यांची म्हणजे त्याची प्रॉपर्टी जास्त ईडीची धागा तो येतो म्हणे ओबीसी मध्ये येतो सभेला हॅलो हॅलो माझ्या बापांना पन्नास करोड रुपयाची प्रॉपर्टी कमावून ठेवली आहे ना माझ्या घरी ईडी येणार आहे नाही काय बोलत आहे सर तुमच्या इथं मराठा समाजाचे विद्यार्थी येत नाही का येते ना मग तुम्ही कसं काय डायरेक्ट बोलता मग तुम्ही मराठा समाजाच्या विरोधामध्ये हा मराठा समाजाच्या विरोधामध्ये कसं काय बोलता मराठा समाजाच्या विरोधात नाही बोललो तुम्ही माय व्हिडिओ पाहिले का तुम्ही मग अहो सर तू एक सांगा तो छगन भुजबळ तुम्हाला वाटत नाही का तुम्हाला तो पॉलिटिक्स करतो म्हणून मला हे सांगा मी बघा सर ऐका ना बघा तुमच्यावर माया ऐका तुम्ही तुमच्यावर फार प्रेमी ऐका ना सर तुम्ही बघा सर म्हणून तुमचा रिस्पेक्ट आहे पण ऐका ना तुम्हाला एक पण वाईट बोलते वाटतं की छगन भुजबळ पॉलिटिक्स करतो म्हणून छगन भुजबळ नाही मराठा समाजासोबत सगळेच जण पॉलिटिक्स करून राहिले तुम्हाला तेच समजून नाही राहिलं अच्छा म्हणजे मराठा समाज सगळे मराठी नेता ना मराठी नेते ऐका ना सगळ्यात सगळ्यात दोघा तो सांगतो ते नितेश नि... भुजबळ करून राहिला देवेंद्र फडणवीस बी करून राहिला तुम्हाला तेच तर समजून नाही राहिला आणि म्हणजे आपले ते हे नारायण राणेचे ते चोर पोरग ते मराठाच तो मराठा कुठे काय मराठाच्या नावाने खूप भरपूर आहे सर बघा आता लोक म्हणतात मराठा जात नाही लोक जेव्हा तुम्ही मराठा आहे ना तुम्हाला आरक्षण पाहिजे का नाही हो तर तुम्ही काय करा तुम्ही पहिले एखादा चांगला संविधानाचा नॉलेज असणार तुम्ही सगळ्यात पहिले काम करा सर ओबीसी मोठा मेळावा घ्या की जरंगे पाटलापेक्षा मोठी अगर तुम्ही सभा घेतली ना तेवढी मोठी सभा घ्या सर कारण की ओबीसी समाज भरपूर बर आहे बरं का ते बरं नावी ना समाजाचे कि आमदार आहे तोबी समाजाचे किमती आमदार तेवढे सांगा तुम्ही आहेच नाही आणि मग काय बाकीचे मग म्हणजे दिसत त्या ओबीसी नावावर लोकांनी घर पडव ऐका ना हॅलो बघा कोणत्या समाजाचा विरोध नाही सगळ्यात बघा भागवत कराड साहेब हॅलो फक्त पंकजा मुंडे यांना फेल करण्यासाठी तो व्यक्ती दिलेला आहे ओबीसी मधून कोण भागवत कराड त्याची नगरसेवकांची हो लायकी नाही तो त्याला बनवलं अंबाचा दानवे ज्यांनी मराठा मोर्चामध्ये धिंगाणं केला त्या व्यक्तीला काय आज फक्त मराठा आणि त्यानंतर ना संजय राऊत इथं फेल थर्ड क्लास माणूस मराठा मुख्यमंत्री होतो त्याला पद दिलं नाही पण कोणते नावी धोबी समाजाचे गोरगरीबाला दिलेले नाही आणि सगळ्यात सांगतो सगळ्यात जास्त ओबीसीच ओबीसी करतोय हॅलो ओबीसी हा चौपन्न टक्के आहे आणि त्याला आरक्षण एकोणीस टक्के आहे सगळ्यात पहिलं आंदोलनाचा विषय असायला पाहिजे का जाती न्याय फक्त तुम्ही सर बघा तुम्ही सर ना तुम्हाला बघा मला तुम्हाला इतका शिवजाचा विचार पण देऊ शकत कारण तुम्ही गुरु आहे गुरु जर मराठा असतील यश देऊन का जाणार आहे मला शिवा देऊन का करणार आहे तुम्ही गुलाम भुजबळ ते आता तुम्ही तुम्ही पक्षाची कोणते तुमची कास्ट कोणती आहे बरं ठीक आहे बघा तुम्ही जात विचारणं पाप ये तुम्ही कोणत्या समाजामध्ये येता ओबीसी मध्ये कुणबी आहे मी मराठा कुंभी, मी? कुंभी, कुंभी का कुणबी आहे मी कुंभ मराठा मध्ये कुंभी तिथेच का हो का म्हणजे न्हावी कुंभी धोबी कुंभी असं काहीतरी आहे का मग शेकुंटू लागले का तुम्ही तिथं मराठा कुंभी असून अजून काही बोलायचं आहे तुम्हाला लाज वाटली पाहिजे ना कुंभी म्हणजे मराठा कुंभीचे छान तुम्ही अजून काही बोलायचं आहे का तुम्हाला बोलायचं सांग ना मग तुम्ही धोबी तु, कुंभी बाबा मी अरे बयाडा तुले समजते का आरक्षण कसं भटते तू कोणतं कुंभी धोबी कुंभी आहे का नाभी कुंभी सांग तोट्या समजते का तुले सुद्धा बोलून राहिलो तुले मग काय कुंभी काय म्हणलं तू ओबीसी मध्ये तुला काय विचारतोय मी कि तू नाभी कुंभी आहे का ुबी कुंभी सांग ना, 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 कुंभी, ना कुंभी तू, तू कोणता कुंभी सांग मी मी शेतकरी बघा धोबी पण कुंभी आहे ते पण शेती करतात मग आय नेमकं कोणाची यावलात कुंभी आहे म्हटलं समजा कोणता कुंभी धोबी कुंभी आहे का नाभी कुंभी आहे साल्या जास्त बोल तुझ्या माझ पोलीस स्टेशन